गंगाजल नावाचा बराच गाजलेला मूवी आहे, तुमच्यापैकी अनेकांनी तो पाहिलाही असेल. त्यात तेजपूरमध्ये जेव्हा IPS अधिकारी अमित कुमार यांची नियुक्ती होते तेव्हा तिथली भ्रष्ट व्यवस्था, अनागोंदी कारभार यामुळे अमित कुमार व्यथित होऊन या व्यवस्थेच्या विरोधात लढा देतो. कालांतरानं लोकांची देखील त्यांना साथ मिळते आणि तिथले बाहुबली संपुष्टात येतात. आता हा संदर्भ सांगण्याचं कारण पुढे मी सांगतेच, पण चित्रपट असो की साहित्य, ते समाजाचे प्रतिबिंब असतात. उत्तरेकडील राज्यात आजही गंगाजलची पुनरावृत्ती वारंवार दिसून येते. महाराष्ट्रात देखील अशीच एक घटना घडलेली. त्या घटनेने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेलं. परळीच्या महादेव मुंडेंच्या हत्येची ही घटना. हत्येनंतर कोणताच मागमूस न लागता प्रकरण दडपलं जाण्याची शक्यता असतानाच तपासाला गती आली आणि आता तपास अंतिम टप्प्यात आलाय. हा तपास पूर्णत्वास जाण्याचं कारण ठरले आहेत IPS Pankaj Kumawat. Mahadev Munde यांच्या हत्येच्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट कोणती आहे, पंकज कुमावत यांचा रोल कसा महत्त्वाचा ठरलाय आणि कुमावत यांची आजवरची धाडसी कारकीर्द कशी राहिली आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर IPS अधिकारी असलेले पंकज कुमावत चर्चेत येण्याचं कारण म्हणजे महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तो तपास. 2 वर्षांपूर्वी परळीतील महादेव मुंडेंची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा तपास व्हावा यासाठी दबाव वाढला. त्यानंतर विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली. संतोष देशमुख यांची हत्या असो की महादेव मुंडेंची हत्या, दोन्ही घटनांचा तपास एकाच अधिकाऱ्याकडून करण्यात यावा अशी लोकांमधून मागणी होऊ लागली. ते अधिकारी होते IPS Pankaj Kumawat. Mahadev Munde हत्या प्रकरणात विशेष तपास पथकाची निर्मिती केली गेली आणि पंकज कुमावत यांना प्रमुख केलं गेलं. त्यानंतर तपासाची चक्र वेगाने फिरली. आतापर्यंत 150 संशयित आणि 500हून जास्त कॉल डिटेलची तपासणी पूर्ण झाली आहे. आर्थिक व्यवहार की प्लॉटिंगचा वाद की वैयक्तिक शत्रुत्व अशा सर्व बाजूंनी तपास केला गेला आणि 2 वर्षांपूर्वी रखडलेला हा तपास आता अंतिम टप्प्यात आलाय. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार मुंबईच्या न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेत 2 संशयितांची नार्को टेस्ट तर एकाची ब्रेन मॅपिंग होणार आहे. ही झाली या प्रकरणातील तपासाची सध्याची अपडेट. पण आपला विषय आहे पंकज कुमावत यांचा. बीडमधील त्यांच्या डॅशिंग कारकिर्दीविषयी सांगते, पण त्याआधी त्यांचा भारतीय पोलीस सेवेत येण्याचा प्रवास कसा होता ते पहा. पंकज कुमावत हे मूळचे राजस्थान राज्यातील झुंझुन येथील रहिवासी. सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून ते वाढले. आई राजेश्वरी आणि वडील सुभाष यांचा टेलरिंगचा व्यवसाय. या व्यवसायातून जी कमाई व्हायची त्यातून 4 भावंड आणि आई वडील असा 6 जणांचा उदरनिर्वाह चालायचा. 3 भाऊ आणि 1 बहीण यांच्यात पंकज हे सर्वात थोरले. त्यांनी अभ्यासाच्या जोरावर 12वीनंतर IIT दिल्लीत प्रवेश मिळवला. तिथून BTech पूर्ण करून दिल्लीच्या नोएडात ते प्रायव्हेट कंपनीत रुजू झाले. सगळं सुरळीत असताना लोकांप्रती असलेली जाणीव त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांनी नोकरीला राजीनामा दिला आणि UPSCच्या परीक्षेचा अभ्यास सुरू केला. 2018 साली दुसऱ्या प्रयत्नात त्यांची निवड झाली आणि भारतीय पोलीस सेवेत ते दाखल झाले. त्यांच्यासोबत त्यांचा लहान भाऊ देखील परीक्षेत उत्तीर्ण झाला आणि त्याची देखील IPS अधिकारी म्हणून निवड झाली. पंकज कुमावत यांची नियुक्ती केजच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर जेव्हा झाली तेव्हा खऱ्या अर्थानं त्यांच्यातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी बीडकरांना पाहायला मिळाला. जुगार, मटका, गुटखा आणि तत्सम प्रकरणाच्या अवैध धंद्यांवर त्यांनी कारवाईला सुरुवात केली. गांजाची तस्करी ज्या ज्या मार्गातून होतीये ते सगळे मार्ग त्यांनी उद्ध्वस्त केले. अगदी शेताच्या बांधावर जाऊन त्यांनी कारवाई केली. गुन्हेगारांमध्ये भयानक असा जरब बसवला. त्यांच्या या निर्णयाने बीडकर चांगले सुखावले. पोलीस प्रशासनाला शिस्त लावून पंकज कुमावत गुन्हेगारांचे कर्दन काळ ठरले. त्यामुळे साहजिकच त्यांची रिअल सिंघम अशी प्रतिमा बनली. सामान्य माणसाला जाच देणाऱ्या उपद्रवी व्यक्तींचा पुरता बंदोबस्त केल्याने पंकज कुमावत यांच्याबद्दल बीडच्या जनतेच्या मनात एक वेगळं स्थान आहे. पोलीस कर्मचारी देखील कुमावत साहेबांबद्दल तोंड भरून कौतुकाचे शब्द काढतात. आता मुद्दा पुन्हा येतो या महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा. 200हून अधिक संशयितांची कसून चौकशी करण्यात आली आहे. पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने जीवाचं रान करून तपास पूर्णत्वास नेल्याचं दिसून येत आहे. तसं हे प्रकरण खूपच संवेदनशील आणि माणुसकीला किळसवाणं असं आहे. 20 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव मुंडेंची परळीच्या तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी ही हत्या 12 गुंठ्यांच्या जमिनीच्या वादातून झाल्याचे आरोप केलेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेला वाल्मिक कराड आणि त्याचा मुलगा हेच या प्रकरणात देखील आहेत असा आरोप होत आहे. पंकज कुमावत यांच्या नेतृत्वातील SIT पथकाने 7 जणांच्या नार्को टेस्टची मागणी केली होती. त्यापैकी एकाला वैद्यकीय कारणास्तव परवानगी मिळाली नाहीये, मात्र उर्वरित 6 जणांची नार्को टेस्ट होतीये. त्यापैकी दोघे जण वाल्मिक कराडच्या घरात कामाला होते असं बोललं जातंय. तेव्हा शक्य ते सर्व पर्याय अंमलात आणून तपास पूर्ण झालाय. पंकज कुमावत यांच्यामुळे महादेव मुंडेंना न्याय मिळेल अशी भावना आता सामान्य नागरिक व्यक्त करतायत. अशाच अधिकाऱ्यांची देशाला गरज आहे अशा देखील प्रतिक्रिया उमटतायत. IPS अधिकारी असलेल्या पंकज कुमावत यांचा हा प्रवास ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.